श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र. श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न. परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु सहजानंदनाथाय नमः. देवा तू मोठा चाळक, नाना रूपे नटनाटक, निर्गुण म्हणताची देख सगुणही दिसशी. सगुण जरी पाहू जावे तरी तेही धरिता नये. प्रतिमा होसी स्वभावे किती चाळविसी. प्रतिमा सत्य मानावी तरी गुरुवचनी चित्त लावी. चलासी अचल पदवी देशी देवा. पांडुरंगादी व्यंकटेश पुराणे बोलती विशेष. त्याही परिस ब्राह्मणास पूज्य केले तुवा. त्या ब्राह्मणा परिस जाण क्षत्रिय देशी थोरपण. जे का वेदशास्त्री प्रवीण ते त्याहुनी थोर. त्याही परते केवळ जे भागवत धर्मी निर्मळ. त्याहुनी श्रेष्ठ कर्मफळ अर्पिजे भगवंती. त्या उपरी निजज्ञानी श्रेष्ठ म्हणून गरजे पुराणी. माझा आत्मा म्हणून गीताशास्त्र गरजे. हे किती दिना कारणे ठकविले हो नारायणे. निदान माता पिता चरण लाधे ऐसी बोलसी. हे स्वल्प मज मानले नित्यानित्य समीप भले. परी तेही अंतरले दुर्भाग्यत्वे. अनायासे सापडती परी जन्मात पाया न पडती. जरी पडती तरी अभक्ती मना माझी शिरली. तुच्छ वाटती बाप माय श्रीधनी लक्ष जाय. तुकाचे भाषण मिष्ट नये बोले कदापि. काय मातेचे उपकार काय भुलले पामर. काय करावा विचार न सुचे काही. पाहता जगी नाना रीती आश्चर्य वाटे चित्ती. बाईलेच्या पुढे मातेची माती कि करीती कित्येक. अरे तिने तुझ न्हानिले भुकेसी स्तनपान केले. रडू लागता खेळविले मांडीवरी. विष्ठामूत्र काढले तुझला रेखा रूपासी आणिले. सेखी तुझला मार्ग दाविले प्रपंचाचे. पैसा पदरीचा लावणी नाना कला कौशल्य शिकवणी. जन्माची खर्ची करुणी दिधला दिधली तुझला. आपल्यास वृद्धाप्य येईल पुढे लेकराचे कसे होईल म्हणून दिली बाईल लोकांचे कर्ज करुणी. ते कर्ज देह कष्टवणी फेडिले नाना प्रयत्न करुणी. स्त्री हाती येताची भुलोनी कसा रे गेलासी. तिचे नादी लागला न माने वडील बोला. हित सांगता नावडे मनाला शेवटी अबोला की रे. दैवयोगे विद्या आली स्त्री रूपवती मिळाली. तरी माता पिता सेवा घडली ऐसा विरळाची. जरह दरी पडली कुऱ्हाडी सदा वडिला उन्हेची काढी. अष्टोप्रहार सांगुनी चहाडी फितविला नवरा. यासी विचार असला म्हणी नायके दुर्भाषण करणे. मना दुखवी लागे चरणी माता पित्याचे. जरी स्त्रियेच्या नादी लागला उणे नाही फजितीला. कलह लागे वेळोवेळा अन्न न लागे अंगी. वडील हित जरी सांगती परी न माने असे चित्ती. जोडे पापाची पंक्ती संपत्ती सरे.
ज्या घरी कलह माजला तेथे दारिद्र्याचा पाया पडला. धन जाऊनी भिकेला वेगीच लागती. धन आहे तोवरी वेढूनी विषयाचे भरी. रंभा उर्वशी परी स्त्रीच अधिक मानी. स्त्री बोल न टाळी घेतो उचमोल साडी चोळी. माता शिवता धाबळी तिचेकडी पाहीच ना. स्त्रियेशी घडी बाळ्या बुगड्या घेता पितांबराच्या घड्या. मातेचे अंगा उघड्या कधी पाहीच ना. बाईल रंभे परी असावी तिज कारणी नोकरे पोसावी. माता परसात शेण लावी मोल करीन जैसी. स्त्रियेस काम करू नेदी लाड करुनी नावी सुखनादी. पाणी आणून नाळ मातेच्या खांदी पडिला तरी पाहिना. शेखी स्त्री गरोदर झाली याचे चित्ती मर्यादा लागली. डोहाळे पुरविता माता शिनली तिचे कष्ट ध्यानी घेईना. दिवस येती कष्टाचे भारी होय शरीर स्त्रियेचे. उठा ठेव करता शीन मातेचे कारे न पाहसी. असो नववा महिना भरला मागे पुढे घुटमळू लागला. अंत नाही श्रमाला हा काही पाहिना. दैवे कन्या पुत्र झाली स्त्री बी बाजेवर पडली. मातेसी कष्ट होऊ लागली तिजकडे पाहिना. बारसे पुत्राचे व्हावे पुत्रमुख कधी पहावे. तेव्हा एकांती बोलावूनी माय जीवे भावे बोले. सर्व स्त्री पुत्री लक्ष लावी वर मा वरवर मातेशी अर्ज वदावी. सेवा नाही जीवी भावी कामापुरते गोंडागोळी. बरे पुत्र थोर झाला सर्व प्रेमा लावी त्याला. सेवा चोर झाला कधीही मनी नयेची. पाठीचे बंधू असती ते मागती संपत्ती. त्यासी देखून शक्ती स्त्री आणि पुरुष. मीच मिळवितो पैका फुकट खाती नवरे बायका. एकाचे मिळवण्याने देखा कैसे पुरे पडेल. मनी मलिनता प्राप्त झाली पाहून ऐकून पतीच्या चाली. बायल फुरफुरू लागली तिचा तोरा पहावेना. लेकरू जावाचे देखवेना मनी खोटेपणा वागवेना ना. वेगळे घाली भोजना आपुले मुलासी. रडता कंटाळा करी द्वेष वागवी अंतरी. माझा नवरा कारभारी मी काय भीते कोणा. वडिलासी सर्व मुले सारखे बोलू बोलू बसले मुके. कोणी कोणाचे नायके घर बिघडू लागे. सर्व जरी मिळविते निघाले आपापले धन वेगळे ठेविले. शेखी भांडू लागले वडील संपत्ती कारणे. वडिलांचा ठेवा भांडू भांडू घेती परी वडिलाशी कोणी न पुसती. त्यांचे खाण्यापिण्याची पंचायती बाजारी नेताती. बाईलेचा सखा भाऊ जवळ बैसुनी घाली जे जेऊ. कोठे ठेवू कोठे नेऊ तळहातीचा फोडतो. सासू सासरे घरा येती मोतीचूर बुंद्याची करी पंक्ती. इष्टमित्र कोणी न राहती माता पित्यासी अबोला. परस्परे त्यांना कळे परी हा काही न बोले. दोघासी वाटे तळमळ परी इलाज नाही. पोटच्या लेकासी व्यवस्था ऐसी मग सुनेसी दया येईल कैसी. हे नको बोलावयासी अनुभवाची आहे. आता राहिले बंधू त्यासी बोलावी कोण. घरच्या घरीच केले जाण जरी बोलावले लोकेशनान तरी बाईस सुख नाही. लोके दाखविण्यास मात्र एक परी अंतरी ग्रंथिका कुटिळक. माझे तुझे म्हणून देख एका कवडीसाठी भांडती. वडील संपत्तीस भांडावे त्याकरता भीक मागावे. परी यत्न करून धन मिळवावे ऐसे नाही. वडिलांची नांदणूक एकोलती चहूकडून घालिती भिंती. एका दाराने वागती कलह काही न मोडे.
सर्व ताडा तोडा करावा, असलेला उद्योग सोडावा, परी घेऊ येऊन वैर साधावा हे आवडे. माता पित्यासी धड न बोले, बंधू माझी सदा अबोले, जावा जावा मध्ये खवळे, कलहाग्नीच दुजा. पुढे संतती होईल कैसी, फळे येती बीजा ऐसी. हा विचार सांगावयासी नकोच नको. सेजेचे उसने सवेची पडेल देणे. पुढे जैसीच लेक सून भोग भोगविती. मग मागचे आठवले सहजची बोलणे खुटले. ऐसे कलियुग माजले काय सांगू आता. प्रत्यक्ष देव बाप माय त्याचा विचार ऐसा आहे. वेदशास्त्र म्हणजे काय स्वप्नाही न येती. असो आता पुरेही बोली कलियुगी कौतुके देखली. घरोघरी कृपा केली कलिराजे. ऐसे जाणून भक्त प्रेमळ तुकाराम परब्रह्म केवळ. अंगी लागू नेदिमळ संसाराचा. झाड झाडोनी वेगळे तिघे जैसा आननी बाळ. साक्षात शुकची केवळ तो काय लिंपे प्रपंची. अथवा फाशातील पाडस सुटे जेवी अनायासे. किंवा बंदीतील कैद्यास संधी मिळता पळती. चहूकडे लागे वनवा मार्ग सापडे बरवा. तैसे आले अनुभवा तुकेंद्राचे. जरी स्वतः अनुभव नाही परिजन रहाटीचे कंटाळे देही. म्हणून निसंग होऊन पाही विदेही विचरती. चिन्मयानंदाचे शिष्य फार त्यात तीन अवतार. एक तुकाराम दुजा स्वामी गोचर. तिसरे रावसाहेब. हे तुकाराम चरित्र पुढे दोहीचे होणार. असो गोचर स्वामींनी विचार केला महायात्रेचा. गुरुबंधूची भेट घ्यावी म्हणून आले तुपे गावी. तेथील पाटलासी पुसे लवलाही तुका कोठे आहे. पाटील सांगती वर्तमान ते हिंडती रानोरान. आले तर कोण जाणे एखादे समयी. बहुशा आज उद्या येतील तेव्हा आपली भेट होईल. मग स्वामी सांगती तात्काळ तया पाटलासी. तुका येताच तयासी कोंडून ठेवा निश्चयेसी. अवश्य म्हणून आज्ञेसी वंदिता जाहला. स्वामी गेले भोजना तात्काळ तुकाराम प्रकटे जाना. वर्तमान न कळेची कोणा कोठून कैसे आले. आधीच धष्टपुष्ट शरीर त्यावरी कडकडीत वैराग्य तीव्र. निर्भयपणे पाटलासमोर उभे राहती. गोचर स्वामीचे आज्ञे करून तुकयाच्या हाताला धरून देवळी टाकले कोंडून कुलूप दृढ लाविले. पाटील हर्षे स्वामी पाशी आले. महाराज तुकाराम सापडले. नेऊन देवळी कोंडले बंद केले आत्ताची. वाहवा बाबा बरवे केले स्वामी मनी आनंदले. मग भोजन उरकून ते वेळे येते झाले भेटीस. समागमे जनांचा मेळा वेगी आले देवळा. कुलप उघडून ते वेळा जव स्वामी सह जन पाहती. तव देवळी तुका नसे आश्चर्य सर्वा वाटत असे. कपाटात कपाटास कुलूप तैसे लाविले ते होते. तुकयानी सर्वास ठकविले देऊळाचे देवळी गुप्त झाले. स्वामी म्हणे बरेच ठकविले याने आम्हासी. काही दिवस तेथे क्रमिले जनीवनी धुंडाळिले. परी तुकाराम कोठे गेले न कळे गुप्त रूपे. जैसे रास क्रीडेत श्रीहरी गवळणी ठकवी नाना परी. धांडोळती अहोरात्री परी न सापडे तयासी. गुलाबवनी बकुलवनी चापे मालती जाईतुनी. शोधिता शिनल्या कामिनी हरी नातुडे तो कान्हा.
कित्येक पाहती वृंदावनी कुंजवनी रानोराणी, शेवटी लाचार होऊनी बैसती वृक्षस्थळी. कोणी जळी शोधती काही आकाशी भ्रमती, परी ना तुडे श्रीपती तैसा तुकया न मिळे. न कळे कोणा त्यांचा पार, खिन्न होऊनी स्वामी गोचर. गेले माघारी सत्वर तुका नाही म्हणूनी. स्वामी तेथून निघाले उमरखेड मार्गे चालले. वाटेतची प्रकटले उसाचे मळ्यात. ग्रामासमीपची मळा तेथे लोकांनी शोध केला. ते का सापडती जनाला अभक्तासी. स्वच्छेने वर्तती सर्वत्रियाची व्याप्ती. चालता पाहुनी गोचर मूर्ती अगोचरची प्र भेटले. अरे जोगड्या चलिये इकडे भेटू ये आता निवाडे. बोलावूनी आपण चाले पुढे मागे स्वामी फिरताती. सर्व उसाचे थलात गोचरासह तुकया फिरत. परी न बैसे किंचित श्रमले गोचर स्वामी. श्रमुनी खाली बैसले तेव्हा तुकाराम जवळ गेले. दोघे कडकडून भेटले अलिंगिले एकमेका. लक्ष्मणासी शक्ती लागली रणी पडता संकटकाळी. पाचारुणी अंजनी सुता तेवेळी द्रोणागिरी आणविला. वल्ली घालताच मुखी लक्ष्मण उठला सुखी. रामचंद्र आलिंगन एकामेकी कैसे जाहले. ते प्रेम लिहिता नये सज्जन अनुभवती स्वये. तैसे तुका आणि गोचर मनोमय दुजे नसे. उमापती रमापती अभेदत्वे एकची रूप असती. तैसे तुका आणि गोचर यती एक रूप असती दोघेही. अलंकार आणि सुवर्ण तंतुपट एकची जाण. घटी मठी व्याप्त पूर्ण परब्रह्म सावळे. तैसेची तुका गोचरासी साचे खुलासे झाले मनाचे. कळो आले गुरुकृपेचे गुह्य तेव्हा. गोचर स्वामींना हातासी धरले तुकयासी उमरखेडा नेले. हे सर्वत्रांनी पाहिले संत सज्जन भाविकांनी. हे उभयतांचे चरित्र जो कोणी पाहिलं ध्यानी मनी जीवी धरिल त्याचे जीवपण निरसेल शिवपद प्राप्त होय. पुढील अध्याय निरूपण कथा सुरस अति पावन. सदा परिसोत संत सज्जन कृपा करुणी दासावरी. जो अज अव्यय अव्यक्त आत्मा राम हृदयस्थ. कृपा करी श्री गुरु समर्थ बसोनी मम अंतरी. स्वस्ति श्री भक्त लीलामृत परमहंस तुकाराम चरित्र मंदमुखी जीवन बोलत चतुर्थोध्याय गोडहा. श्री चिन्मयानंदार्पणमस्तु. श्री तुकाराम चरित्र चतुर्थोध्याय समाप्तः. ओम नमो भगवते तुकारामाय. सर्वसाक्षी वामनानंदाय नमः.